आर्थर रोडला आम्ही दरवर्षी घरगुती गणपतीसाठी एक नवीन वेगळी संकल्पना आणत असतो. यंदा आम्ही निसर्गाला जे पूरक आहे, निसर्गाची जी हानी पोचवणारे विविध घटक असतात, त्या घटकापैकी एक घटक येथे मांडण्याचा नक्की प्रयत्न केलेला आहे आणि तो विषय आहे तो असरोंडीच्या कातळशिल्पांचा. असरोंडीची कातळशिल्प ही पहिल्यांदा शोधण्यात आलेली आहेत आणि त्या कातळशिल्पांना ज्या प्रमाणामध्ये हानी होते, निसर्गाची जी हानी होते ती इथे मांडण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. इथे आम्ही बाप्पा दाखवलेला आहे, तर तो बाप्पा इथे आपण जर पाहत असाल तर स्वतः तो अ, एका कातळशिल्पाची स्वतः मांडणी करत आहे, स्वतः ते क्लीन करण्याचं काम करतोय आणि त्याच्या मागे आपण संपूर्ण चिरेखान दाखवलेली आहे. चिरेखान प्रकल्प जे आता मोठ्या प्रमाणामध्ये अ, चालू आहेत आणि त्याच्यामुळे निसर्ग मग तो कुठलाही असू दे, तो मुंबईचा निसर्ग असू दे किंवा मुंबई बाहेरील एखाद्या गावचा निसर्ग असू दे, परंतु ह्या निसर्गाची मोठ्या प्रमाणामध्ये हानी होते. आणि इथे जे आपण पाहत असाल तर कातळ शिल्प जे आहेत किंवा इतर काही जे घटक आहेत तर त्यांची सुद्धा ही हानी ही मानवनिर्मित आहे आणि माणसामुळे क्रिएट केली गेलेली आहे. तर ही हानी संपूर्ण थांबवण्यासाठी बाप्पा स्वतः इथे पत्र लिहितोय आणि हा पत्रलेखनाद्वारे तो आपल्याला सूचित करू इच्छितो आहे की निसर्गाची जी हानी होते तर त्या निसर्गाच्या हानीचा अ, संपूर्ण माणसाने विचार करावा आणि ह्या विचारातनं आपले जे सांस्कृतिक जो वारसा आहे तो सांस्कृतिक वारसा जतन करण्यासाठी प्रयत्न करावेत.